आज सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. संत मत्तयच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एक जण येऊन येशूला म्हणाला, गुरुजी, मला सार्वकालिक जीवन वतन मिळावे म्हणून मी कोणते चांगले काम करावे? तो त्याला म्हणाला, मला चांगल्याविषयी का विचारतोस? चांगला असा एकच आहे. तरी तू जीवनात प्रवेश करू पाहतोस तर आज्ञा पाळ. तो त्याला म्हणाला, कोणत्या? येशू म्हणाला, खून करू नकोस, व्यभिचार करू नकोस, चोरी करू नकोस, खोटी साक्ष देऊ नकोस, आपल्या बापाचा आणि आपल्या आईचा सन्मान कर आणि जशी आपणावर तशी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. तो तरुण त्याला म्हणाला, मी हे सर्व पाळले आहे, माझ्या ठाई अजून काय उणे आहे? येशू त्याला म्हणाला, पूर्ण होऊ पाहतोस तर जा, तुझे असेल नसेल ते विकून गरिबास दे, म्हणजे तुला स्वर्गात संपत्ती मिळेल, आणि चल माझ्या मागे ये. पण ही गोष्ट ऐकून तो तरुण खिन्न होऊन निघून गेला, कारण त्याची मालमत्ता बरीच होती. चिंतन. प्रभू येशूच्या सुवार्तेमध्ये एकीकडे गोरगरिबांना धन्य म्हणण्यात आले आहे, तर श्रीमंतांना स्वर्गात प्रवेश करणे कसे कठीण आहे ते दर्शविण्यात आलेले आहे. आजच्या शुभवर्तमानातील श्रीमंत तरुण प्रामाणिकपणाने देवाच्या सार्वकालिक राज्याचा शोध घेत होता. त्याच्या परीने प्रयत्न देखील करीत होता. येशूने फक्त एका गोष्टीचा अडथळा असल्याचे त्याच्या ध्यानात आणून दिले, आणि ती गोष्ट म्हणजे त्याची धनदौलत. खरे पाहता धनसंपत्ती हा नव्हे तर धनाची आसक्ती हा अडथळा आहे. नेमकी तेवढीच गोष्ट तो टाळू शकला नाही. धन असूनही खिन्न मनाने तो निघून गेला. त्याची दृष्टी या जगातील दृश्य संपत्तीवर खिळलेली असल्याने तो स्वर्गातील अदृश्य संपत्ती पाहू शकला नाही. येशूने तीच संधी घेऊन आपल्या शिष्यांना धनाची आडकाठी किती मजबूत असू शकते ते पटवून देतो. या उलट देवराज्यासाठी सर्व काही सोडणाऱ्यांना त्या गोष्टी शंभर पटीने मिळतीलच, परंतु सार्वकालिक जीवन हे वतनही मिळेल असे आश्वासन येशू देतो. म्हणजेच आसक्तीपेक्षा निरासक्त वृत्तीला तो प्रोत्साहन देतो. माझी खरी संपत्ती कुठे आहे? माझी संपत्ती मला सार्वकालिक जीवन मिळविण्यास सहाय्यक ठरते की आडकाठी करते?